पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज ही संस्था अतिवृष्टीमध्ये झालेल्या बाधित कुटुंबासाठी बनली आहे देवदूतच. संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या पंधरा दिवसात अतिवृष्टीने आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे, तर अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. तसेच शेती, घरे, जनावरे यांचेही नुकसान झालेच आहे. अशा संकटात भेदरलेल्या बांधवांना धीर देण्यासाठी व मायेची फुंकर घालण्यासाठी पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज संपूर्ण जिल्हाभर कार्यरत असणारी ही संस्था या संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांसाठी पाटण तालुक्यातील आरल येथे जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य साठा, साखर, चहा पावडर, साबण, संतूर साबण, खोबरेल तेल, काळेपेटी बॉक्स, मेणबत्ती हे सर्व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज संस्थेचे अध्यक्ष श्री आप्पासाहेब सुतार, सचिव श्री राजेंद्र लोहार, कोषाध्यक्ष श्री लक्ष्मण सुतार, संस्थेचे कायदे सल्लागार श्री ॲडव्होकेट गणेश लोहार, सदस्य श्री राजाराम सुतार, श्री संजय लोहार, श्री प्रकाश सुतार, श्री सुभाष सुतार, श्री अनिल लोहार, सल्लागार श्री दादासाहेब सुतार, बाजू सुतार, रमेश सुतार, गजानन सुतार तसेच संस्थेचे इतर पदाधिकारी व सामाजिक बांधव उपस्थित होते. पाटण शहर प्रतिनिधी चंद्रकांत सुतारसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.